रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागलाय. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचं महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने मानस परिवार उत्सव समिती आणि न्यू आर्या फाउंडेशन संयुक्त विद्यमाने तसेच राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त 12 जानेवारी रोजी EPS company Garmala धायरी फाटा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आर्या फाउंडेशन अध्यक्ष संतोष कदम, प्राज भिलारे, सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टर नाईक मॅडम, मानस परिसर समिती कार्यकर्ते गिरीश जोशी, संदीप पाटील, अजय कल्हे, उदय कल्हे, श्रीकांत काळे, अमोल भाडंगे, अमोल बांदल, राहुल धर्माधिकारी, ज्ञानेश बिडवई, बाळकृष्ण थरकुडे, प्रद्युम्न कुलकर्णी, निखिल भोरे, नितीन कुलकर्णी, सुधीर देशपांडे, श्रीराम कुलकर्णी, चिन्मय क्षीरसागर आदी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात 75 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिराला धायरी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सह्याद्री हॉस्पिटल पुणे ब्लड बँकेने रक्त हे संकलन केले. Venkatsai Honda sales and services Garmala Dhayari यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपल्या या भागामधनं आपण जेवढे घरोघरी आपण जाऊन संपर्क करतो, घरोघरी जाऊन रक्तदात्यांना आपण आवाहन करतो की तुम्ही रक्तपेढीसाठी जी गरज आहे त्या गरज भागवण्यासाठी म्हणून रक्तदान करा आणि याच्यामध्ये आपल्याला उत्स्फूर्तपणे लोक येऊन रक्तदान करत असतात. हे वर्ष आपलं यंदाचं जे आहे ते 5वं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं आणि याच्यासाठी आपल्याला 5 वर्षाच्या निमित्तानं न्यू आर्या फाउंडेशन तसेच व्यंकटसाई होंडा यांचे मालक संतोषजी कदम यांनी आपल्याला बहुमोलाचं संपर्क मदत केलेली आपल्याला. आणि याचा एक परिपाक म्हणून आपल्याला असं जाणवलेलं आहे की आता त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी 6 ठिकाणी बॅनर लावण्यासाठी मदत केली. त्याच्यामुळे त्याचा परिणाम असा झालेला आहे की बरेचसे जे रक्तदाते आहेत ते बोर्ड वाचून आपल्याकडं रक्तदान करण्यासाठी येता येते. आणि प्लस आपले स्वयंसेवक जे आहेत आपण घरोघरी जाऊन जवळजवळ आपण 300 ते 350 घरामध्ये जाऊन प्रत्यक्ष घरोघरी जाऊन नोंदणी केलेली आहे आणि त्याच्यामधनं आपल्याला 225 लोकांनी रक्तदान करणार अशी नोंदणी केलेली आहे. आणि आत्ता आपला प्रतिसाद जर बघित असेल तर सकाळपासून रक्तदान करण्यासाठी 9 वाजल्यापासूनच लोकं यायला सुरुवात झालेली, हा त्याचा एक परिपाण आहे. आणि याचा आम्ही रक्तदात्यांना न्यू आर्या फाउंडेशन संतोषजी कदम यांना धन्यवाद देतो की त्याच्यामुळं आपल्या पुणे शहरामधली जी काही रक्ताची गरज आहे रक्तपेढ्यांना वाटती आहे त्याच्या बाबतीमध्ये खारीचा वाटा आपल्याकडनं उचलला जातो आहे आणि जे इमर्जन्सी जे काही ऑपरेशन्स वगैरे असतील त्याच्यासाठी या रक्ताची खरंच मदत होईल.
स्वस्ती परिसर तर्फे दरवर्षी गेली 5 वर्ष गुरु गोविंदसिंग, स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं.
सातत्य ठेवलं की कार्यक्रम यशस्वी होतात हे पुन्हा एकदा मानसवस्तीने दाखवून दिलेलं आहे. आणि परिसरातील हिंदू नागरिकांनी एकत्र येऊन रक्तदान करून समाजाशी हिंदुत्वाचं नातं जोडावं यासाठी ते हा उपक्रम दरवर्षी राबवत असतात. यंदा देखील या उपक्रमाला भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि यंदाच्या वर्षीची खास बाब म्हणजे न्यू आर्या फाउंडेशन व Venkatsai Honda यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम आणखी व्यापक करण्यात आलेला आहे.
ही माझी रक्तदानाची एक 20वी वेळ असेल आणि रक्तदान करायला मला फार आवडतं. आणि म्हणतात ना, दानात दान श्रेष्ठ हे रक्तदान असतं. आणि आताच्या घडीला रक्ताचा अत्यंत तुटवडा आहे पुणे जिल्ह्यामध्ये. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जे जे रक्तदान करण्यास पात्र असतील त्यांनी नक्कीच इथे येऊन रक्तदान करावं, हे माझं सर्वांना आवाहन राहील.
मी यापूर्वीसुद्धा दर 3 महिन्यांनी 4 महिन्यानंतर एकदा रक्तदान करतोच. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, त्यामुळं मी आज रक्तदान केलेले आहे. मी इतर जणांना सांगू इच्छितो की रक्तदानासारखं श्रेष्ठ दान नाही. जर तुम्हाला आयुष्यामध्ये येऊन जर एखाद्याचा प्राण वाचवायचा असेल तर आहे ना, तुम्ही रक्तदान नक्की करा. कारण की त्या आपण रक्तदान केल्यामुळे एखाद्याचा जर जीव वाचत असेल तर जास्तीत जास्त वेळा रक्तदान करावं असं मी आवाहन करतो.